महान नेत्याचा मृत्यू झालाय, त्याची चौकशी झाली पाहिजे, इम्तियाज जलील यांनी ही मागणी केलेली आहे. संभ्रम निर्माण होत आहे, दूध का दूध पाणी का पाणी झालंच पाहिजे अशी भूमिका इम्तियाज जलील यांनी मांडली.
आणि मी जास्त याच्या बाबतीत बोलू शकत नाही, माझ्याकडे काही पुरावे नाही आहे, पण एका महान नेत्याचा मृत्यू झालेला आहे, महाराष्ट्राला खूप मोठा एक धक्का बसलेला आहे, त्याची सखोल चौकशी होणं खूप आवश्यक आहे. आणि लोकांमध्ये आणि विशेषतः त्यांच्या पक्षातले लोकांमध्ये जे एक संभ्रम निर्माण झालेला आहे, त्यांना असं वाटतं की काहीतरी घडलेलं आहे, तर त्याच्या बाबतीत सखोल चौकशी होऊन दूध का दूध पानी का पानी होना चाहिए.
जेव्हा राजकीय अपघात होतो तेव्हा नातेवाईक आणि विरोधकांना संशय येतोच. अजितदादांच्या विमान अपघातावरती चंद्रकांत पाटील यांनी हे भाष्य केलेलं आहे. अजितदादांच्या विमान अपघाताची सखोल चौकशी होणार असल्याचंही चंद्रकांत पाटलांनी म्हटलंय. चौकशीसाठी मुख्यमंत्र्यांचं केंद्रीय मंत्र्यांना पत्र याबाबतची माहिती सुद्धा चंद्रकांत पाटील यांनी दिली आहे.
नुसते राजकीय नाही, ज्या ज्यावेळेला मोठी व्यक्तिमत्व जातात, गुजरातच्या कर्णावतीच्या विमान पडण्यामध्ये माजी मुख्यमंत्री गेले, माझे परममित्र विजय रुपाणी. तर प्रत्येक वेळेला असा संशय नातेवाईकांना आणि कधी कधी विरोधकांना येतो की ह्यात काही घातपात आहे का. अगदी थेट संजय गांधींचं विमान पडलं तिथपर्यंत जरी गेलो तर त्याही वेळेला अशीच चर्चा झाली आणि ती चर्चा होणं चुकीचंही नाही, आपल्या मनातला आलेला संशय. पण माननीय देवेंद्रजींनी अतिशय तत्परतेने केंद्रीय विमान प्राधिकरणाशी बोलून चौकशी लावली आहे, अहवाल बाहेर येईल.